शासनाच्या वेगवेगळ्या योजनेअंतर्गत राज्यभरात लाखो लोकांना फायदा मिळत असतो. मात्र योजनांचा गैरफायदा घेण्यासोबतच अनेकजण त्याचा राजकीय लाभ मिळवत असतो. वर्षानुभव लाभार्थ्यांची संख्या वाढत असल्यामुळे त्या प्रमाणात निधींची तरतूद करावी लागते आणि शासनाच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत असतो. मात्र उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेल्या आणि Nandgaon khandeshwar तालुक्याचे तहसीलदार पियुष चिवंडे यांनी सरकारी योजनेतील मृत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणाऱ्या पैशांचे पुढे काय होते याबाबत सविस्तर माहिती घेऊन मृत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा असलेले अनुदान परत घेण्याच्या मोहिमेअंतर्गत तब्बल 62,64,000 रुपये पुन्हा शासकीय तिजोरीत जमा झाल्याची मोहीम राज्यात प्रथमच घडली आहे. amravati जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी या कामाची दखल घेत संपूर्ण जिल्ह्यात ही मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तहसीलदार पियुष चिवंडे यांनी संजय गांधी विभागाची बैठक घेत त्या दरम्यानचा सदर योजनेतील मृत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा असलेले अनुदान परत घेण्याची मोहीम तालुक्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. ज्यात तलाठ्यांनी आजूबाजूच्या गावातील लाभार्थ्यांची यादी सोपवून प्रत्येक लाभार्थ्यांचे घरोघर सर्वेक्षण करून त्यांची अद्ययावत माहिती आणि मृत्यू दिनांक अशी माहिती मागील 2 महिन्यांपासून एकत्रित केली आहे. त्यानुसार शिल्लक रक्कम याचा तपशील घेऊन ती जमा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तहसीलदार पियुष चिवंडे यांनी विदर्भ न्यूजशी बोलत असताना या मोहिमेच्या माध्यमातून शासनाचा महसूल वाचला गेला असून तो पुन्हा शासकीय तिजोरीत वापरणे शक्य झाले आहे. अजून एक महिना ही मोहीम पुढे सुरू ठेवली जाणार असून सुमारे 1 ते 1.5 कोटी रुपये शासकीय तिजोरीत पुन्हा जमा होईल असा प्राथमिक अंदाज यावेळी देण्यात आला आहे.
नमस्कार, मी तहसीलदार Nandgaon khandeshwar. आपण गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून Nandgaon khandeshwar तालुक्यामध्ये एक म्हणजे मयत लाभार्थी म्हणजे संजय गांधी निराधार योजनेच्या आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनेअंतर्गत जे लाभार्थी मयत आहेत, ज्यांचे कोणी वारस नाही, ज्यांचे कोणी घरामध्ये कोणी नाही, व अशा लाभार्थ्यांचे जे लाभार्थ्यांना आपले पेमेंट सुरूच होते, म्हणजे योजनेचा लाभ मिळत होता आणि तो लाभ त्यांना मिळतच नव्हता प्रत्यक्ष. तर आपण नांदगाव तालुक्यांमध्ये असे लाभार्थी जे आहेत ते मयत होते, त्या लाभार्थ्यांचं आयडेंटिफिकेशन केलं, त्यांच्या याद्या ज्या आहेत त्या तलाठ्यांमार्फत गावोगावांमार्फत त्यांचे जे आहे वेळोवेळी गावोगावी घरोघरी व्हिजिट करून आम्ही ती मोहीम घेतली आणि असे लाभार्थी आयडेंटिफाय केले की ज्यांना तो लाभ मिळत नाही आहे आणि ते मयत आहे. त्यानंतर ती मयत लाभार्थ्यांचे जे आम्ही जे अजून चौकशी केली तर ते आम्हाला असं समजलं की ते जे अनुदान त्यांच्या लाभार्थ्यांच्या नावावर जात आहे ते बँक अकाउंटवर बँकेमध्ये असंच्या असं 1 ते 1.5 वर्षांपासून पडून आहे.
आणि त्याचं काही युटिलायझेशन होत नाही आहे. तर या अनुषंगाने आपण Nandgaon khandeshwar तालुक्यामध्ये ते अनुदान परत करून नवीन लाभार्थ्यांना ते देता येईल का, अशा पद्धतीची एक मोहीम इथे राबवण्यात आली आणि ते अनुदान जे आहे ते परत घेण्यात आलं. बँकेकडनं ते पैसे जे आहेत ते वसूल करण्यात आले. आणि म्हणजे याच्यामध्ये होतंय काय की मयत लाभार्थी आयडेंटिफाय झाले, त्यांच्या जागेवर जे डिझर्विंग लोक आहेत त्यांना परत ॲडिशन होऊ शकते, आपल्या वेगवेगळ्या योजनांमध्ये त्यांचा समावेश होऊ शकतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, Nandgaon khandeshwar.